माझ्या कथेचं शीर्षक आहे मुक्ता. दिवे लागण्याची वेळ झाली, अंधार पडत आला, परंतु शाळेत गेलेली मुलं अजून घरी आली नाही. म्हणून विचारात असलेली नंदा घरातून बाहेर, बाहेरून घरात चकरा मारत होती. अंधार पडायला लागला म्हणून तुळशीपाशी दिवा लावायला गेली. तुळशीपाशी हात जोडला, तेवढ्यात घराबाहेर ॲटो आला. ॲटोमधून नंदाची दोन मुलं मुक्ता आणि आरव घरी आले. नंदा म्हणाली, मुक्ते आज लय उशीर केला हो घरी आले. मुक्ता म्हणाली, आई आज ना ॲटोवाल्या काकांचा ना ऑटो खराब झाला होता. असं म्हणून मुक्ता खांद्यावर दप्तर घेऊन अशी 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 करत थोडीशी गुणगुणतच घरात गेली. घरात गेली, दप्तर खाली टाकलं, आरशाच्या समोर उभी राहिली. मुक्ता गाणं म्हणून राहिली आज असा विचार करत नंदा तिच्या मागे मागे गेली. बघते तर काय, मुक्ता आरशासमोर उभी आहे. तिने तिची ओढणीची पिन काढली आणि ती ओढणी बाहेर मागे खांद्यावर घेतली, पाठीवर घेतली, मागे पुढे मागे पुढे करत आहे, हात पाय पुढे मागे करत आहे आणि मुक्ता गाणं म्हणत आहे. मेरे ख्वाबों में जो आए, आके मुझे छेड़ जाए, उसे कहो कभी सामने तो आए. मुक्ताचं हे गाणं म्हणणं, त्याच्यावर तिचं सुंदर ताल धरून नाचणं, हे सगळं खरं तर खूप सुंदर वाटत होतं. आई म्हणून छोट्याशा मुलीला पाहताना तिला खूप छान वाटत होतं. पण मुक्ताचं हे गाणं म्हणणं, हे नाचणं, हे वागणं, हा अल्लडपणा, हे चांगलं का वाईट असा प्रश्न नंदाच्या मनात नाही आला. तर नंदाच्या मनात चक्क पाल चुकचुकली. माई पोर प्रेमागिमात तर नाही ना पडली? तिला विचारू तरी कसं, तिचं वय तरी आहे का प्रेमात पडण्याचं? असंख्य विचार तिच्या मनात यायला लागले. येणार नाही तर काय, कारण मुक्ता अत्यंत सुंदर, अप्सरालाही सुंदरतेचं कोडं पडावं अशी. गोरी भरार, काळे भोर डोळे, चाफेकळी नाक, ओठ गुलाब पाकळ्यात जणू, आणि हसली की दातांची चळक डाळिंबाचे दाणे जणू. अशा ह्या सुंदर मुलीला कोणाची नजर लागू नये असे अनेक बरे वाईट विचार नंदाच्या मनात घोंगत होते. कारण नंदा वयात आल्याच्या नंतर ती अजूनच सुंदर दिसायला लागली होती. आणि जेव्हा लेक नातीभूती होती ना, तेव्हा आईच्या मनाला फार मोठा घोर असतो. तिला असं वाटतं की आता ह्या माझ्या जीवातल्या जीवाला मी कशी सांभाळू.
की लेक नाती दुती होता गोरा मायेच्या जीवाले, कशी सांभाळू मी आता जीवातल्या या जीवाले. हाय जालिम दुनिया लय विखारी नजरा, जरा सावर पदरा, कसं सांगू व मी तिले, असे असंख्य वाईट विचार तिच्याही मनात येत होते. तरी तिने असं ठरवलं, नाही, माझ्या मुक्तीने मला चांगलं शिकवायचं आहे, तिने मला जपायचं आहे. आणि असं म्हणून ती म्हणते, मुक्ते, लय साजरी नाचती हो तू आणि गाणं बी तर लय मस्त म्हणती, मला तर माहीतच नव्हतं की माझ्या लेकीच्या अंगी इतले सारे गुण आहेत. आईनं असं कौतुक केल्याचं पाहून मुक्ताला खूप आनंद झाला. तिने चक्क आईला मिठी मारली. आई, खरंच खरंच मी साजरी नाचते, मला गाणं पण छान म्हणता येते? हो माय, लय साजरी नाचते तू, पण हे पाय, हे अशी मोठ्या मोठ्यानं गाणं बिणं म्हणत नको जाऊ बरं. हे रस्त्यावर घर आहे आपलं, लोकांचं येणं जाणं असते, साजरं दिसते काय? आणि हे पाय, ते बाबा येतील आता घरी आणि त्या बापाला असा धांगड धिंगा आवडत नाही बरं. जाय वय, हातपाय धुई, देवाला पाया पड आणि अभ्यासाला बैस. मुक्ता 10वीला होती. मुक्ताला एवढंच कळलं, आईने तिचं खरंच कौतुक केलं की काय हे नाही कळलं तिला, एवढंच कळलं की आईच्या मते माझं नाचणं, माझं गाणं म्हणजे धांगडधिंगा आहे. हळूहळू दिवस निघून गेले. 10वीची परीक्षा झाली मित्रांनो. मुक्ताला 91% मार्क्स मिळाले आणि ती तालुक्यातनं प्रथम आली. कोण आनंद झाला मुक्ताच्या आई वडिलांना, कारण मुक्ताचे आई वडील नंदा आणि प्रकाश अत्यंत गरीब. प्रकाशच्या गावी 2 एकर शेती पण नापिकी असल्यामुळे आणि पोटाची उपासमार होत असल्यामुळे तो हिंदुस्तान लिव्हर कंपनीमध्ये खामगाव येथे कामगार म्हणून लागला आणि तिथेच मुलांना घेऊन एका छोट्याशा भाड्याच्या घरात राहू लागला. आणि नंदा ही शिलाई मशीनवर काही ब्लाऊज वगैरे शिवून त्या आपल्या संसाराला हातभार लागेल अशी कमाई करू लागली. आणि या छोट्या दोन मुलांना पुढे जायचं आहे, शिक्षण घ्यायचं आहे म्हणून दोघेही राबत होते. आणि जेव्हा गरीब परिस्थितीमध्ये आई वडील राबतात, कष्ट करतात, पै पै जमा करतात आणि त्यांची मुलं जेव्हा अशी यशस्वी होतात, तालुका स्तरावर पहिल्या नंबरनी मुक्ता पास झाली, बीडीओ साहेब घरी येऊन गेले, सत्कार करून गेले, कोण आनंद झाला त्या आई वडिलांना. आणि त्यांनी ठरवून टाकलं की आता 12वीला जर माझ्या मुक्ताला, आमच्या मुक्ताला 12वीला 75% मार्क्स मिळाले तर तिला आम्ही मास्तरीण करू. आमच्या अलकाताईसारखी, आमच्या विद्याताईसारखी ती आदर्श विद्यार्थी घडवेल, आदर्श शिक्षिका बनेल, समाज पुढे जाईल. कारण एक बाई शिकली की समाज पुढे जातो. मुक्ताचं ऍडमिशन झालं. आता मुक्ता 12वीला. हळूहळू दिवस निघत गेले. मुलं शाळेत गेली होती. नंदा शिलाई मशीनवर काम करत होती. कंटाळा आला म्हणून तिने टीव्ही लावली आणि मित्रांनो, टीव्हीवर एक बातमी झळकली.
14 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीचा <clears throat> प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिच्यावर बलात्कार. आरोपीने 14 वर्षीय मुलीस प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्याच्या मित्राच्या मदतीने तिला बुलढाणा घाटातील सनसेट पॉइंटवर फिरायला नेले आणि तिथे दोघांनीही तिच्यावर बलात्कार करून तिला दरीत ढकलून दिले. पीडिता आता सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे उपचार घेत आहे. आरोपींना अटक केली आहे. पोलीस पुढील तपास करीत आहेत, वगैरे वगैरे वगैरे. अशी बातमी टीव्हीवर झळकली आणि नंदाच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण तिला असं वाटायला लागलं की शाळेत जाणाऱ्या मुलींवर जर अशा अत्याचार होत असतील तर आम्ही मुलींना कसं शाळेत पाठवावं? असंख्य विचार तिच्या मनात यायला लागले. प्रेमाच्या चाळ्यात ओढलं म्हणजे आता गल्लीत कुजबूज झाली होती का मुक्ताच्या शाळेत एक सनी नावाचा मुलगा आहे, त्याला देवगण म्हणतात, अजय देवगण म्हणतात, मुक्ताला काजोल म्हणतात. त्या दोघांना चिडवतात. आणि मुक्तीच्या वहीमध्ये तर मीनं अजय देवगणचा फोटोही पाहिला होता. मग मुक्ती काही प्रेमाबिमात तर पडली नाही, मुक्तीला साजरी आहे, पण तिने प्रेमाबिमात तर ओढल्या गेलं नाही. असे असंख्य वाईट विचार तिच्या मनात यायला लागले. आणि कधी नव्हे ती नंदा आज मुक्ताच्या येण्याची आतुरतेने वाट बघत होती की ती कधी घरी येते. मुक्ताच्या 12वीच्या ट्युशन सुरू होत्या. मुक्ता घरी आली. तिला नेहमीप्रमाणे सवयच होती गाणं गुणगुणत यायची. आता नंदाने नेमकी ही बातमी पाहिली आणि मुक्ता आपली गाणं म्हणत म्हणत आली आणि तिने गाणं कोणतं म्हणा, मैंने किसी को दिल दे दिया, दिल दे दिया, हाय दिल दे दिया, पूछो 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 कौन है वो. नंदाचं काळीज धडधड करायला लागलं. ती म्हणते, मुक्ते कोण आहे वो? मुक्ता म्हणते, आई काय हो तू बी काही बी विचारत राहते. मुक्ते, ह्या पाय तुला किती खेप सांगलं म्या का तू आपलं घर रस्त्यावर आहे अशी गाणं म्हणत नको जोरा जोराने. हो आई, आता ते सकाळी ऐकलं होतं तर मग आता तेच माझ्या तोंडात होतं म्हणून म्हटलं मी, तू काय विचारत राहतं कोण आहे हो? बर, तो सनी कोण आहे त्याला ओळखतं का तू? हा, तो सनी ना तो माझ्या कॉलेजमध्ये BA first इयरले आहे, सिनियर आहे तो माझ्या. अजून अजून काहीच नाही. बर, रात्री प्रकाश घरी आला, दोघं झोपून राहिले. नंदा म्हणते, अहो आता कोणत्या टायमाले आपल्या बायकोले काय विचार पडला असेल हे ज्याला समजते त्याला नवरा म्हणतात. ती म्हणते, का हो तुम्ही ना बातमी ऐकली का आजची? प्रकाश म्हणते, नंदा टेन्शन घेऊ नको, झोप तू. आपली मुक्ती चांगली आहे, आपली मुक्ती असं करणार नाही, ती काही प्रेमा बिमार पडणार नाही, तिच्या बाबतीत काय असं होणार नाही. अहो माझ्या तर जीव धडधड करून राहिला, मग आपली लेक लय सासरी आहे, लोक नाही चांगले, आपण काय नाही आता 12वीची परीक्षा झाली की तिचं लग्न करून टाकू. ते म्हणते तिची 12वी तर होऊ दे. नाही, माझ्या नात्यात एक संबंध आहे, पोरगा डॉक्टर आहे, ते विचारत होते, हे पाय तो डॉक्टर केवढा, ही केवढी आपली, तिचं 12वी तर होऊ दे पाहू मग, असं म्हणून त्यानं विचार मिटवून टाकला. पण नंदाच्या आईचा डोक्यातला विचार जात नव्हता. तिच्या मित्रांनो खरं विचार केला तर आपल्या मुलीच्या शरीराचे लक्तर तोडून एखाद्या हैवानाने तिला दरीत कोसळून देण्याऐवजी एका सुदृढ हातात तिचं भविष्य सुरक्षित करणं तिला जास्त योग्य वाटलं. हे तिच्या ठिकाणी बरोबरच होतं. नंदाच्या हट्टापायी जशी 12वीची परीक्षा झाली तसं मुक्ताचं लग्न करून देण्यात आलं. तिचे पती सागर एका नांदुऱ्याच्या छोट्याशा बँकेमध्ये नोकरीवर होते. चांगली नोकरी, सासरे पेन्शनर, घर चांगलं होतं. लग्नाच्या वेळी ठरवलं होतं की मुक्ताला आम्ही पुढे शिकवू. मुक्ताचं लग्न झालं. बिचाऱ्या 18 वर्ष पूर्ण न झालेल्या आणि 18 वर्षाची झाली आहे असं दाखवून केलेल्या लग्नाचा जबाबदारीचं ओझं घेऊन तिने संसारात पाऊल टाकलं. हळूहळू रुजायला लागली, मुरायला लागली. 2 महिने झाले, 12वीचा निकाल लागला आणि मुक्ताला 85% मार्क्स मिळाले. कोण आनंद झाला आई वडिलांना, सगळ्यांना आनंद झाला, मुक्तालाही आनंद झाला. नवरा घरी आल्याबरोबर तिने सांगितलं, अहो मला 85% मार्क्स मिळाले. लगेच तिचा नवरा सागरला संकट पडलं, आता हिला कॉलेजात पाठवावं लागेल. पण ते न दाखवता जेवढ्या आनंदाने वा छान अभिनंदन असं म्हणायला पाहिजे असं न म्हणता, वा छान झालं अभिनंदन, मी येताना पेढे घेऊन येतो बाहेरून. तिला कळलं की यांना फार काही आनंद झालेला दिसत नाही. ती म्हणते, अहो मला डीएडला ऍडमिशन घ्यायचं आहे. तो म्हणते बघू.
2 दिवस झाले, 4 दिवस झाले, 15 दिवस झाले, ऍडमिशनचा पत्ता नाही, बोलायची सोय नाही. सासूबाईचा तोरा बदलून गेला. 85% मार्क पडले, शिकायला जाशील, डीएड करायला जाशील, अटी कोण काम करीन, घरचे काम कोण करीन, एक ना दोन बरेच. नंदाचे आई वडील घरी येऊन गेले का की अजून आपल्या जवळच्या घरून काही निरोप नाही आला की नंदाचं डीएडला ऍडमिशन करायचं वगैरे. त्यांनाही त्यांनी नकार कळवला. आमच्या शिंगाळे मास्तर आहे, आमच्याकडे शिंगाळे गुरुजी खूप छान समुपदेशक आहे, त्यांना माहिती होता हा मुलांचा ग्रुप. त्यांनी 5 मुलांचा ग्रुप अभ्यास करणारा होता, ते चांगल्या मार्कांनी पास झाले. त्यातल्या सोहमला सांगितलं की मुक्ताच्या सासरी जा आणि विचार की डीएडचा फॉर्म भरला नाही का, 75-76% ते डीएड क्लोज होणार आहे आणि मुक्ताला 85% मार्क्स आहे, खूप हुशार आहे मुलगी. सोहम मुक्ताकडे आला. सोहम मुक्ताच्या घरी आल्याच्या नंतर मुक्तासोबत सोहम बोलत असताना सागर तिथे बसलेला होता. सोहम काय म्हणतो, का गं ऍडमिशन नाही घेत का? ती म्हणते अजून ठरायचं आहे. सागर म्हणतो काय करायचं तिला आता शिकून, चांगलं घर आहे, मला पगार आहे, काय करणार आहे ती शिकून, घरातली कामं कोण करणार? ती म्हणते अहो पण आपलं ठरलं होतं, ते ठरलं होतं तेव्हा, ते आता नाही विचारायचं. सोहम म्हणला पण मुक्ता आपलं ठरलं होतं ना की आपल्याला चांगले मार्क्स मिळाले तर आपण डीएड करायचं. सागर म्हणला आपलं म्हणजे, आपलं म्हणजे म्हणजे या दोघांचं काहीतरी मेतकूट होतं वाटते, यानंच भविष्याचे स्वप्नच रंगवले होते, आपलं ठरलं होतं. सोहम म्हणतो तसं नाही दाजी, आम्ही 5 मुलांचा ग्रुप होता, 3 मुले, नेहा, मुग्धा, आम्ही एकत्र अभ्यास करायचो, आमचं ठरलं होतं. नाही तिचं जमणार नाही, ती नाही करणार. सोहमला कळलं की सागरला आपलं इथे आलेलं आवडलं नाही, मुक्ताचं काही पुढे शिक्षण होणार नाही, शिंगाळे सरांना निरोप देऊ तसा, म्हणून त्यांनी आता मुक्ताचा निरोप घ्यायचं ठरवलं. मुक्ता येतो मी, बाकी तू ठीक आहेस ना? सागर म्हणतो ठीक आहेस ना म्हणजे ठीक नसायला काय झालं, एवढा चांगला नवरा भेटला, एवढा चांगला पगार आहे, एवढं चांगलं घर आहे, तिला काय कमी आहे? सोहम म्हणलं ओके दाजी ठीक आहे, येतो मी. सोहम गेल्याच्या नंतर सागरचं वागणं अतिशय बदलून गेलं. त्याला असं वाटलं हिचं काहीतरी लफडच होतं, म्हणून तो घरलोक आला. रात्री बेरात्री उशिरा घरी येणं, सिगरेट पिणं आणि तिला सिगरेटचे चटके देणं, असा त्रास तो तिला द्यायला लागला. तिला कळतच नव्हतं की माझी काय चूक आहे. एक दिवस तिची आई तिला भेटायला आली.
आईला गच्च मिठी मारली. आईचा हात पाठीवरून फिरला. त्या पाठीवर चटक्यांचे डाग होते, त्याच्या जखमा होत्या. हात फिरल्याबरोबर तिच्या डोळ्यात पाणी आलं. आईला असं वाटलं खूप दिवसांनी भेटली लेक म्हणून रडली. मुक्तानी आईला सांगितलं नाही की तिला काय त्रास होतोय. बघा, लग्न झाल्यावर एक मुलगी किती परिपक्व होऊन जाते. पायाला ठेच लागली तरी घरभर थुई थुई नाचणारी ही पोर, तिच्या पाठीला चटके आहे, पाठीला हात फिरल्यावर तिला दुखतं आहे, तरीही ती आईला काही सांगत नाही, कारण तिला असं वाटतं माझ्या मायच्या जीवाला घोर लागेल. आई गेली. अशातच मुक्ताला दिवस राहिल्याचं कळलं. मग सागरनी त्रास देणं बंद केलं, कारण आता मुक्ताला दिवस आहे. सासूबाईंनी पण मुलगा हिंमत झाला तर वारस येईल घराला म्हणून 9 महिने तिला चांगलं वागवलं. मुक्ताची डिलिव्हरी झाली, मुक्ताला मुलगी झाली. मुलगी झाल्याबरोबर घरातल्या सगळ्यांचं वागणं बदलून गेलं. आम्हाला मुलगा पाहिजे होता. आई झाली, मातृत्व मिळालं, एवढं सुंदर गोंडस आपलंच रूप आपल्या पदरात आलं. ह्या गोष्टीचा आनंद मानू की मला मुलगाच झाला नाही म्हणून नाराज झालेल्या या घरातल्यांची समजूत काढू, हे या नेमक्याच 19व्या वर्षात प्रवेश केलेल्या नंदाला नाही कळलं. टिप गाळण्याच्या पलीकडे तिच्या हातात काही नव्हतं. नंदाच्या मुलीचं नाव ठेवलं रीना. 6 महिन्याची झाली. मुक्ताच्या 2 मैत्रिणी होत्या, नेहा आणि मुक्ता. यांना कळलं की मुक्ताला मुलगी झाली आहे, आपण तिला बघायला जाऊ. मैत्रिणींचं असतं असं, त्या गेल्या तिला बघायला. आल्याबरोबर त्यांनी मुक्ताचं घर पाहिलं. वा, काय मोठं घर आहे. सागरला पाहिलं, सागर खूप छान आहे, सुंदर आहे. मुक्तीनं तर नशीबच काढलं. अशा दोघी एकमेकींशी बोलत होत्या, कारण त्यांनी मुक्ताचं माहेर पाहिलं, तिची गरिबी पाहिली. मुक्ताच्या आईचं जो निर्णय होता तो खरंच चांगला होता असं या दोघींना वाटू लागलं. खरंच मुक्तीनं नशीब काढलं अशा ह्या बोलायला लागल्या. आणि इकडे मुक्ती ऐकत होती त्यांचं म्हणणं ऐकता ऐकता मुक्तीच्या डोळ्यात घळा घळा पाणी आलं. नेहा म्हणली, मुक्ती तू काहून रडतं बा, एवढं साजरं तर आहे सगळं. जी गोष्ट ती आईला नाही सांगू शकली ती तिने नेहाला सांगितली. आणि नेहा आणि मुक्ता भपचकच झाले की काय हा देखावा आहे, ह्या सिमेंटच्या भिंतीला काय चाटायचं, जर हिला प्रेम मिळत नाही, आदर मिळत नाही. तुम्हाला आई लागते, तुम्हाला बहीण लागते, पण तुमच्या घरात मुलगी झाली म्हणून तुम्ही सुनेचा छळ करता. असे असंख्य प्रश्न ही शिकत असलेली नेहा आणि मुक्ता यांना पडले आणि आपण लग्न करावं की नाही करावं अशा विचारात त्या पडल्या. कशी तरी मुक्ताची भेट करून त्या निघून गेल्या. दोघी जणी घरी गेल्या. त्याच्या 8व्या दिवशी मुक्ताच्या माहेरी फोन आला. मुक्ता जळाली, तिला नांदुरा येथील सामान्य रुग्णालयामध्ये भरती केलेले आहे. गॅसचा स्फोट झाला. काळीज हातात धरून नंदा, तिचा मुलगा आरव, प्रकाश दवाखान्यात पोचले. मित्रांनो, जेव्हा मुक्ताला दवाखान्यात भरती केलं तेव्हा OPD मध्ये गॅसचा स्फोट झाला असं लिहिलेलं असलं तरीही मुक्ताच्या कपड्यांना रॉकेलचा वास येत होता, म्हणून वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ताबडतोब तिचं मृत्यूपूर्व जबाबपत्र नोंदवण्याची तजवीज केली. आणि नंदाने सांगितलं, मला शिकायचं होतं, शिकू नका म्हणत, माहेरी गरीब आहे, पैसा कोण लावेल म्हणत, तुझ्या घरून 50,000 रुपये आण म्हणत. नंदा, तुला मुलगीच झाली म्हणून माझा छळ करा. माझ्या सासूनी माझ्या अंगावर रॉकेल ओतलं, दोघींनी मला धरलं, ननद आणि सासूनी, आणि माझ्या नवऱ्या सागरनी मला आगपेटीने माचीस ओढून पेटवलं. मी ओरडले, लोक जमा झाली म्हणून मला दवाखान्यात आणलं. म्हणजे ती ओरडली नसती, कदाचित लोक जमा झाली नसते तर ती तिथेच मेली असती. FIR दर्ज झाला, 498, 302 सगळं कारवाई झाली, परंतु मुक्ता मात्र गेली. नंदानी हंबरडा फोडला, मुक्ते मुक्ते हे काय झालं व, नाही चिमणी अशी कशी उडून गेली व, मला कधी काहीच सांगितलं नाही. प्रकाश खालीच बसला. तळ हातावरच्या फोडाप्रमाणे जपलेल्या या मुक्ताला, या मुलीला जळलेल्या अवस्थेत पाहत असलेल्या ह्या बापाचं काळीज काय म्हणत असेल, त्यांना काय वाटत असेल, हे आपल्याला शब्दात व्यक्त करता येणं अशक्य आहे.
एकच मिनिट फक्त, शेवटचं तुमच्या त्याच्यात पोहोचलं पाहिजे. आता मुक्ताचे वडील प्रकाश आणि नंदा फक्त डोक्याला हात लावून बसलेले असतात, विचार करत असतात की आमचं काय चुकलं, आमच्या लावण्यवती अप्सरेसारख्या लेकीला तिच्यावर कुणी अत्याचार करून हैवानांनी तिच्या लखतर तोडून तिला दरीत ढकलून देऊ नये म्हणून एका सुदृढ हातात आम्ही तिचं भविष्य सुरक्षित करण्याचा विचार करून तिचं लग्न केलं, हे आमचं चुकलं. आम्ही तिला पुढे शिकू द्यायला हवं होतं का? आम्हीच आमच्या लेकीला मृत्यूच्या खाईत लोटले का? असे एक ना अनेक विचार मनात आणत आता ते स्वतःलाच दोष देत असतात. कदाचित कदाचित ती बलात्काराची घटना घडली नसती तर आज मुक्ता अकाली मेली नसती, कारण मुक्ताच्या आईच्या मनात ताबडतोब तिचं लग्न करून देण्याचे विचार आले नसते. कोण गुन्हेगार आहे मुक्ताचे? हा समाज, ही समाज व्यवस्था, की तिचं सौंदर्य तिला शाप ठरलं? नेमकं काय? केवळ एका घटनेने किती आयुष्य आणि किती मुक्तांचे उज्ज्वल भविष्य बर्बाद केले. आता कदाचित कोर्टात आरोपींना शिक्षा होईलही, पण मुक्ता मुक्ता परत येईल का? एका आईची लेक आणि एका लेकीची आई, एका लेकीची माय काळाने हिरावून घेतली, त्या लहानशा रीनाची आई तिला परत मिळेल? तिचा काय दोष? असे कितीतरी प्रश्न आपल्यासमोर उपस्थित करून मुक्ता मात्र मुक्त झाली आहे. मित्रांनो, मुक्ता मात्र मुक्त झाली आहे कधीही परत न येण्यासाठी.